इयत्ता दहावी MAMI CLASSमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे बाळांनो. आज आपण संकीर्ण प्रश्नसंग्रह तीन पाहत आहोत. पहिला क्वेश्चन सहा पर्याय योग्य पर्याय निवडा हा पाहिलेला आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ एक ते दहा गणितं आपण पाहिलेली आहेत. आता प्रश्न दुसरा आहे. प्रश्न दुसरा ही आपल्याला गणित सोडवायची आहे. शक्यतो दोन तीन ते चार मार्काला विचारली जातील. एक एक मार्काचे क्वेश्चन अगदी सोपे आहेत. पूर्ण पाठाचा अभ्यास झाला तर ते पटकन सोडवता येतात, हेही आपण पाहिलेलं आहे. आणि मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि आज नव्याने पाहत असाल तर एक सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग, कारण काय होणार आहे त्यामुळं तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि अभ्यास करायला सोपं जाईल, होय की नाही बाळांनो? चला तर मग प्रश्न दुसरा. प्रश्न दुसरा विचारलाय वजा अकरा वजा आठ वजा पाच एकोणपन्नास या अंकगणिती श्रेणीचे शेवटून चौथे पद. कारण गणित वाचताना हे अतिशय काळजीपूर्वक वाचणं गरजेचं आहे. बघा, तुम्ही आहे असं सोडवायला चालू केला तर नक्कीच चुकणार आहे. शेवटून विचारलंय याचा अर्थ पहिल्यांदा या अंकगणित श्रेणीचा काय बदलला पाहिजे, क्रम बदलला पाहिजे. बघा उत्तर सोडवूया आपण. सुरुवातीला एकोणपन्नास येणार, नंतर काय येणार वजा पाच येतील, नंतर काय येतील वजा आठ, नंतर काय येतील वजा अकरा. कारण शेवटून विचारलेला आहे त्यामुळं क्रम सगळा बदलून घ्यावा लागणार आपल्याला, कारण एकाच शब्दानं काम केलेलं आहे. या कोणत्या शेवटून. ए बरोबर किती येणार मग इथं एकोणपन्नास. आपल्याला काय काढायचंय डिफरन्स, फरक. फरक काढताना काय करतो आपण, टी वन बरोबर किती येणार, पहिल्यांदा लिहून घेऊया. टी वन बरोबर वजा पाच, टी टू बरोबर वजा आठ, बरोबर की नाही? मग काय करायचंय आपल्याला डी डिफरन्स. डिफरन्स काढताना T two minus T one करायचा. T two minus T one बरोबर वजा आठ वजा वजा पाच, हिच्या पुढंच लिहिते वजा आठ अधिक पाच बरोबर वजा तीन, म्हणजेच डिफरन्स डी बरोबर किती आला वजा तीन, फरक आला हा. जर का न बघता हे आहे असं जर सोडवलं तर तीनच्या तीन मार्क्स तुम्ही गमावून बसणार आहे, एवढं लक्षात ठेवा. म्हणून गणित वाचताना अगदी काळजीपूर्वक वाचणं गरजेचं राहतं. आता काय काढायचंय, कितवं पद, चौथे पद, म्हणजे टी फोर काढायचंय. टी फोर किती, एन बरोबर तर चार आहेच, ए बरोबर किती घेतलेला आहे एकोणपन्नास, त्यानंतर डी बरोबर किती आहे वजा तीन, टी फोर काय करायचं आहे काढायचं आहे, एन बरोबर चार आहे. चला तर मग बेरीज वगैरे काही नाही, चौथे पद म्हणजे टी एनचं सूत्र. टी एन बरोबर इथे लिहूया, टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी.
टी फोर काढायचं आहे. इथं टी फोर ए किती आहे? एकोणपन्नास अधिक एन चार वजा एक गुणिले वजा तीन. एकोणपन्नास अधिक चारमधून एक गेलं तीन, तीन गुणिले वजा तीन म्हणून एकोणपन्नास, तीन त्रिक नऊ, इथं वजा अधिक वजा वजाच होणार, म्हणजे किती आलं? चाळीस. टी फोर किती आलं? चाळीस. म्हणजे चौथे पद किती येणार आहे? चाळीस. इतकं सोपं आहे, काहीच अवघड नाही, परंतु आहे असंच तुम्ही मांडून घेतला तर मात्र नक्कीच चुकणार आहे. चला तर गणित क्रमांक दोन काय दिलेलं आहे ते पाहूया. बाळांनो, परीक्षेमध्ये गणित सोडवत असताना गणित अगदी काळजीपूर्वक वाचत चला, कारण काय होतं, हां आपल्याला वाटतं हे गणित येतं, हे गणित येतं, ओळखीचं आहे, परंतु गणित त्या गडबडीमध्ये व्यवस्थित वाचलं जात नाही आणि तुम्हाला येत असून सुद्धा त्याचे मार्क्स गमावून बसता. याच्याकडे बारकाईने लक्ष द्या. प्रश्न तिसरा आहे, एका अंकगणिती श्रेणीचे दहावे पद. प्रश्न तिसरा, एका अंकगणिती एका अंकगणिती श्रेणीचे एका अंकगणिती श्रेणीचे दहावे पद सेहेचाळीस, दहावे पद सेहेचाळीस, दहावे पद सेहेचाळीस आहे. पाचव्या व सातव्या पदांची बेरीज, पाचव्या व सातव्या पदांची बेरीज बावन्न आहे. काय सांगितले? कुठल्या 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 पाचव्या आणि सातव्या या पदांची बेरीज किती दिलेली आहे? बावन्न. तर श्रेणी काढा म्हणून सांगितले, तर श्रेणी काढा. आता बघा, आपल्याला श्रेणी काढायची असेल तर का कशाची गरज असते? ए ची गरज असते आणि डिफरन्स फरकची गरज असते. मग त्या त्या दोन संख्या आपल्याला माहिती करून घेणं गरजेचं आहे. त्या दोन संख्या कशा माहिती होतील? याच्यावरून काय तयार होतील? दोन सूत्र तयार होतील आणि ते सोडवून ए आणि डी ची किंमत आपल्याला मिळेल. चला तर मग बघूया. एका अंकगणिती श्रेणीचे दहावे पद म्हणजे टी दहा बरोबर किती आहे? सेहेचाळीस दिले ना. पाचव्या व सातव्या पदांची बेरीज म्हणजेच इथं टी पाच अधिक टी सात बेरीज किती दिलेली आहे? बावन्न. हे दोन आपल्याला काय दिलेले आहेत? हिंट, सूचना दिलेली आहेत. याच्यावरून आपण गणित सोडवायचं आहे. तसं अवघड असतं का? अजिबात नाही. त्यांनी सुरुवातीला कसं सोडवायचं हेच दिलेलं असतं, त्यामुळं इतकं अजिबात काही काही गणितामध्ये हिंटच नसतात, त्यावेळेला ते अवघड जातं. बघा, टी दहा कसं वाढतो आपण? टी एनचं सूत्र टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी. टी दहा बरोबर ए अधिक चार वजा एक, सॉरी दहा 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 वजा एक कंसाच्या बाहेर डी. टी दहा किती दिलेला आहे इथं? सेहेचाळीस भरून घ्यायचे. ए अधिक दहातनं एक गेला किती उरला? नऊ डी. म्हणजेच कसा येणार? ए अधिक नऊ डी बरोबर सेहेचाळीस. हे काय मिळालं आपल्याला? पहिलं सूत्र मिळालं ना, पहिला फॉर्म्युला मिळाला. आता इथं बघूया, पहिल्यांदा टी फाईव्ह काढून घेऊया. टी फाईव्ह बरोबर डायरेक्ट हे सूत्रामध्ये वापरायचं, हे लिहून घेते. टी फाईव्ह बरोबर ए अधिक पाच वजा एक कंसाच्या बाहेर डी. म्हणून टी फाईव्ह बरोबर ए अधिक पाच मधून एक गेले किती राहिले? चार डी. हे एक सूत्र मिळालं. त्यानंतर टी सात काढायचं. टी सात बरोबर ए अधिक सात वजा एक कंसाच्या बाहेर डी. म्हणून टी सात बरोबर ए अधिक सहा डी. आता त्यांनी काय सांगितलंय? या दोन्हींची बेरीज म्हणजेच टी फाईव्ह टी फाईव्ह अधिक टी सेवन बरोबर बावन्न. मग टी फाईव्ह काय आहे? ए अधिक चार डी लिहायचे इथं, ए अधिक चार डी बरोबर टी सेवन काय दिलेलं आहे? ए अधिक सहा डी बरोबर किती येणार आहे? बावन्न. ए आणि ए किती आले? दोन ए अधिक सहा आणि चार किती आले? दहा डी बरोबर किती आले? बावन्न. याला पूर्ण दोन न भाग जातो. काय करूया? याला दोन न भागूया. इथं सोडवूया, दोन ने भागू. समी दोबा समी दोबा समीकरणाच्या दोन्ही बाजूला दोन ने भागू. इथं काय येणार? बे एके बे, बे पंचे दहा, त्यानंतर बे दुनी, बे दुनी चार, एक उरला, बे सक्क बारा. हे समीकरण नंबर आलं दोन. आलं का? समीकरण एक आणि दोन बघा बरं. इथं ए अधिक नऊ डी बरोबर सेहेचाळीस आहेत. इथं आलं ए अधिक पाच डी बरोबर सव्वीस. समीकरण एक व दोन यांची वजाबाकी करू, बाकी सगळं पुसून काढू, कारण हे आपल्याला गरजेचं नाही. काय समीकरण मिळवेपर्यंतच गरजेचं होतं. समीकरण एक व दोन यांची वजाबाकी करू. मोठं ही आहे म्हटल्यानंतर एक मधून दोन वजा करू. समीकरण एक व दोन यांची वजाबाकी.
ए अधिक नऊ डी बरोबर सेहेचाळीस, ए अधिक पाच डी बरोबर सव्वीस. यांची काय करायची आपल्याला? वजाबाकी. इथं चिन्ह वजा, इथं वजा, इथं पण वजा. एला ए तर काय झालं, ए एचं निरसन गेलं, निरसन झालं, निघून गेलं, हे चिन्ह गेलं. नवातनं पाच गेले, किती उरले? चार. मोठ्या संख्येचं चिन्ह अधिक बरोबर. इथं झिरो, चार मधून दोन गेले दोन, म्हणून डी बरोबर वीस छेद चार, चारा पंचे वीस, डी बरोबर किती आले? पाच. हे सोप्या समीकरणामध्ये कुठेही भरू शकतो आपण. इथं समीकरण दोन मध्ये ठेवू. डी बरोबर पाच, डी बरोबर पाच ही किंमत समीकरण दोन मध्ये ठेवू. दुसरं समीकरण काय आहे? ए अधिक पाच डी बरोबर सव्वीस, म्हणजे ए अधिक पाच गुणिले पाच बरोबर सव्वीस, म्हणजेच इथं सोडवू काय येणार आहे? ए अधिक पाचा पाचा पंचवीस बरोबर सव्वीस, म्हणून ए बरोबर सव्वीस वजा पंचवीस म्हणजेच ए बरोबर किती आला? एक आलं ना, मिळाली ना आपल्याला. ए आणि डी हे दोन मिळालं की आपण अंकगणिती श्रेणी तयार करू शकतो अगदी सोप्या पद्धतीने. ते कसं माहिती आहे ना? ए म्हणजेच टी वन बरोबर किती आलं? इथंच आपलं पहिलं पद आलेलं आहे. मग टी टू कसं काढायचं? टी वन अधिक डी, टी वन किती आहे आपलं? एक अधिक डी किती मिळवायचं? पाच, बरोबर किती आलं? सहा. म्हणजे टी थ्री बरोबर काय येणार? टी टू अधिक डी. टी टू किती आहे आपलं? सहा. सहा अधिक डी किती मिळवायचं त्याच्यामध्ये? पाच. सहा आणि पाच अकरा. T four, T three plus D अकरा अधिक पाच, पाच आणि एक सहा किती आले? सोळा. मग अंकगणिती श्रेणी कशी लिहू आपण? म्हणून अंकगणिती श्रेणी अगदी तीन मार्काचं गणित सोडवून रिकामं झालो आपण. पहिलं पद एक, दुसरं पद सहा, तिसरं पद अकरा, चौथं पद सोळा, याप्रमाणे पद येतील. आहे की नाही सोपं बाळांनो? चला तर मग क्वेश्चन नंबर किती पाहायचा आहे आपल्याला आता? हा तिसरा झालेला आहे, चौथा क्वेश्चन पाहायचा आहे. चौथा क्वेश्चन काय दिलेला आहे ते पाहूया. <clears throat> चौथा क्वेश्चन दिलेला आहे, ज्या अंकगणिती श्रेणीचे चौथे पद वजा पंधरा. प्रश्न चौथा, ज्या अंकगणिती श्रेणीचे ज्या अंकगणिती श्रेणीचे चौथे पद वजा पंधरा, चौथे पद वजा पंधरा, नववे पद वजा तीस, नववे पद वजा तीस, हे चौथे पद हे नववे पद, त्या श्रेणीतील त्या श्रेणीतील त्या श्रेणीतील पहिल्या दहा पदांची बेरीज, पहिल्या दहा पदांची काय विचारली इथं? बेरीज काढा. पहिल्या दहा पदांची काय करायची? बेरीज काढायची आहे. इथं महत्वाचं कोण कोणतं काय काय आहे ते बघा. चौथं पद पंधरा दिले, नववं पद वजा तीस दिले, याचा अर्थ आपल्याला ए आणि डी ची किंमत काढून घ्यावी लागणार आहे. आणि नंतर एस दहा, एस दहाची किंमत काढावी लागणार, कारण ए आणि डी आपल्याला ऑलरेडी ह्या दोन समीकरणं तयार होतील आणि त्यातून मिळून जाणार आहे. चला तर मग पाहूया आपण कसं गणित सोडवायचं ते. टी फोर बरोबर किती दिलेलं आहे? वजा पंधरा. आणि टी नाईन बरोबर किती दिले? वजा तीस दिलेलं आहे की नाही? तर आता याचा उपयोग करूया बाळानो आणि काय करूया, किमती काढूया. मग टी एन बरोबर सूत्र, टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी. टी फोर बरोबर ए अधिक एन किती आहे? चार वजा एक कंसाच्या बाहेर डी. टी फोरची किंमत वजा पंधरा दिलेली आहे, ए अधिक चार मधून एक गेलं तीन डी, म्हणून समीकरण तयार झालं ए अधिक तीन डी बरोबर वजा पंधरा. समीकरण नंबर हे एक, पहिलं समीकरण मिळालं. आता काय करूया, याचा वापर दुसरं समीकरण काढूया, म्हणजेच टी एन म्हणजे डायरेक्ट टी नाईन लिहितो, कारण एकदा इथं सूत्र वापरलेलं आहे, एकदा सूत्र वापरलं की त्याचा मार्क्स आपल्याला मिळून गेलेला असतो. टी नाईन बरोबर ए अधिक नऊ ए अधिक सॉरी ए अधिक नऊ वजा एक आणि कंसाच्या बाहेर डी. टी नाईन किती दिलेला आहे? वजा तीस बरोबर ए अधिक नऊ मधून आठ गेले, सॉरी नऊ मधून एक गेले आठ डी. म्हणून दुसरं सूत्र कसं तयार होणार? ए अधिक आठ डी बरोबर वजा तीस. हे दुसरं समीकरण तयार झालं, सॉरी सूत्र म्हणते, हे समीकरण तयार झालं. आता बघा समीकरण एक व दोन यांची काय करायची? वजाबाकी. समीकरण दोन मधून एक काय करू? वजा करू. समीकरण दोन मधून एक वजा करू, कारण आपल्याला इथं ए आणि डी ची किंमत काढून घ्यायची आहे बाळांनो. ए अधिक आठ डी बरोबर वजा तीस आणि ए अधिक तीन डी बरोबर वजा पंधरा. चिन्ह बदलणार, वजाबाकी करायची आहे म्हटल्यानंतर इथं वजा, इथं वजा आणि इथं काय येणार आहेत? अधिक. बघा आता मग हे अधिक चिन्ह इथलं गेलेलं आहे. आठ मधून तीन गेले पाच राहिले, पाच पंधरा आणि पंधरा तीस, बरोबर ना? किती किती येणार? वजा पंधरा. कारण का तर हे वजा चिन्ह गेलेलं आहे म्हणून तीस मधून पंधरा गेले, मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तर आला. म्हणून डी बरोबर म्हणून डी बरोबर काय येणार? वजा पंधरा छेद पाच. म्हणून डी बरोबर पाच त्रिक पंधरा वजा तीन आले. आलेली ही किंमत काय करायची? कोणत्याही एका सोप्या समीकरणामध्ये भरायची. याच्यामध्ये भरूया समीकरण एक मध्ये डी बरोबर वजा तीन, डी बरोबर वजा तीन ही किंमत समीकरण समीकरण एक मध्ये ठेवू. पहिलं समीकरण काय आहे? ए अधिक तीन डी बरोबर वजा पंधरा. ए अधिक तीन गुणिले वजा तीन, कारण इथे डी ची किंमत ठेवली ना आपण, बरोबर वजा पंधरा. म्हणजेच ए अधिक हे वजा होणार, तीन त्रिक नऊ वजा होणार, अधिक वजा वजा बरोबर वजा पंधरा. म्हणजेच ए बरोबर हे वजा पंधरा वजा नऊ तिकडे गेल्यानंतर अधिक नऊ, नऊ सहा पंधरा म्हणजे वजा सहा आले. आता ए आणि कशाची किंमत मिळालेली आहे आपल्याला? ए आणि डी ची मिळालेली आहे. आता त्यांनी विचारले श्रेणीतील पहिल्या दहा पदांची बेरीज काढा. म्हणजे कशाचं सूत्र वापरलं पाहिजे? हे चार मार्काला गणित पडेल आपल्याला.
एस एनचं सूत्र वापरणं फार गरजेचं आहे. म्हणून आता बघा इथे लिहूया एस दहा बरोबर किती, ए बरोबर काढलंय आपण वजा सहा, डी बरोबर काढलेला आहे वजा तीन. म्हणून एस एन बरोबर एन छेद दोन कंसामध्ये दोन ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी. एनची किंमत किती आहे बाळांनो इथं एस दहा, म्हणून दहा छेद दोन, दोन गुणिले वजा सहा अधिक दहा वजा एक गुणिले डीची किंमत वजा तीन. बेपंचे दहा, इथं आले पाच, साई दुनी बारा वजा बारा आले अधिक दहा मधून एक गेले नऊ गुणिले वजा तीन, म्हणून इथं पाच वजा बारा नऊ त्रिक सत्तावीस, कसले सत्तावीस वजा सत्तावीस, बरोबर का? मग सत्तावीस आणि बारा यांची बेरीज होणार सत्तावीस आणि बारा, कारण चिन्ह वजा वजा आहे. सात आणि दोन नऊ, दोन आणि एक तीन, एकोणचाळीस आलं, पाच गुणिले वजा एकोणचाळीस, नवा पाचा पंचेचाळीस अशी पाच हातचे आले तीन, पाच त्रिक पंधरा, पंधरा आणि चार एकोणीस, चिन्ह वजा म्हणजे एस दहा यांची बेरीज किती असेल वजा एकशे पंच्याण्णव. आहे ना सोपं? मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you बाळांनो.